अखेर हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर. महायुतीचा तिढा सुटला. गोडसे यांनाच उमेदवारी मिळणार याची खात्री नागरिकांमध्ये होती. नाशिकच्या जागेचा तिढा संपलाय. शिवसेनेचे हेमंत गोडसे यांना पुन्हा एकदा तिकीट. नाशिकच्या महायुतीच्या जागेचा तिढा सुटला असून विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना पुन्हा उमेदवारी. भुजबळांनी माघार घेतल्यानंतर गोडसेंची उमेदवारी जाहीर. डॉक्टर भारती पवार, हेमंत गोडसे यांचा भाजप कार्यालयात सत्कार करण्यात आला. महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह. महायुतीकडून जल्लोष. एकमेकांना पेढे भरवत आनंद केला साजरा.
मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब, आर पी आयचे आठवले साहेब आणि सर्वच मित्रपक्षांचे कवाडे साहेब असतील, सर्वच मित्रपक्षांच्या नेत्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी जी काही जबाबदारी आपल्यावरती या ठिकाणी दिलेली आहे, जो काही विश्वास या ठिकाणी टाकला, तर निश्चित आपण तो सार्थ करण्यासाठी निश्चित प्रयत्नांची परिकाष्ठा करू. आपल्या आपण केलेली कामं, राज्य शासनाने केलेली कामं, मोदी साहेबांचं सारखं एक कणखर नेतृत्व आपल्या देशाला या ठिकाणी लाभलं आणि मोदी साहेबांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा खा पंतप्रधान करण्यासाठी निश्चित सर्वच नाशिक लोकसभेतील जनता लाखोच्या संख्येने या ठिकाणी आपल्याला
उमेदवारी अर्ज कधी भरणार आहे?
आपण काय सांगाल, किती टेन्शन होतं, किती टेन्शन होतं, एवढं कधीच चालू होतं, छगन भुजबळांनी माघार घेतली तरी घोषणा होत नव्हती, किती टेन्शन?
मला टेन्शन तर निश्चित या ठिकाणी प्रत्येक उमेदवाराला असतंच का जोपर्यंत अधिकृतरित्या त्यांची घोषणा होत नाही तर निश्चित, परंतु मला असं वाटतं का गेले एक महिन्याच्या काळात ते काम आपण सर्वच प्रसारमाध्यमांनी त्या ठिकाणी कमी केलं आणि आपल्या माध्यमातून आपण लोकांच्या घराघरापर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेलो.
उमेदवारी अर्ज कधी भरणार आहे?
आप्पा अठरा आप्पा अठरा अठरा दिवस
उमेदवारी अर्ज कधी भरणार आहे? कोण प्रमुख नेते उपस्थित राहतील?
मला असं वाटतं का हे सर्व संघटनेचे वरिष्ठ नेते या ठिकाणी या संदर्भामध्ये नियोजन करत करत आहेत. निश्चित या ठिकाणी C M D C M साहेब येतील असा माहिती आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. निश्चित
अर्ज कधी भरणार आहे?
उद्या भरणार उद्या भरणार एक अर्ज.
आपण कसं आव्हान वाटतं आता विरोधकांचं?
उद्या भरणार आहे आणि आणि राज साहेबांना देखील आपण आमंत्रण करण्यासाठी जाणार आहोत.
नाही, पण बावनकुळेंनी असं आज म्हटलं की ही जागा शिंदे गटाची होती, मग इतके वेळेस का थांबले होते? आतापर्यंत डिक्लेअर का नाही होऊ दिली?
अच्छा, महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा जागांचा तिढा या ठिकाणी होता. यापूर्वी देखील आपण पाहिलं तर अनेक दिवसापासून ही जागा राष्ट्रवादीला भुजबळ साहेब त्या ठिकाणी लढतील अशा प्रकारचा आग्रह वरतूनच त्या ठिकाणी आलेला होता आणि म्हणून मला असं वाटतं का त्याचा तिढा गेले दहा बारा दिवसापूर्वी त्या ठिकाणी सुटला, परंतु तरीही या चार पाच जागेंवरती तिढा होताच, जसं नाशिक असेल का ठाणे असेल, संभाजीनगर असेल, मुंबई असेल, अशा पालघर असेल, आणि म्हणून आज सर्वच तिढे त्या ठिकाणी सुटून मला असं वाटतं का आज सगळी जागा वाटप झाली, उमेदवाऱ्या देखील जाहीर झालेल्या आहे आणि निश्चित महायुतीच्या उमेदवारांना मोदी साहेबांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता लोक लाखोच्या ठिकाणी निवडून देतील.
आपण कसं आव्हान वाटतं आता समोर राजाभाऊ वाजे आहेत, इतर देखील आता.
मला असं वाटतं का समोरच्यांकडं व्हिजन नाशिक म्हणजे नाशिक लोकसभेमध्ये पासष्ट टक्के शहरी भाग आहे आणि तीस पस्तीस टक्के ग्रामीण भाग आहे. तर दोन्ही भागाचा, ग्रामीण भागाच्या समस्या आणि शहरी भागाची डेव्हलपमेंट या दोन्ही याच्यावरती जर व्हिजन आपल्यालाकडं पाहिजे. आणि निश्चित नुसते आरोप करून मतदान होत नसतं, कारण शेवटी मतदार लोकप्रतिनिधी हा एक्सेसेबल कसा आहे, तो बोलतो कसा, त्याच्याकडं नाशिकच्या डेव्हलपमेंटचं व्हिजन काय आहे. आणि म्हणून मला निश्चित विश्वास आहे का नाशिककर आणि त्यानंतर नेतृत्व देशाचं कोण करणार आहे हा देखील एक मुख्य नेता आहे, राज्याचं नेतृत्व कोण करतंय, या सर्व गोष्टींचा विचार करून निश्चित लोक आपल्या लाखोच्या संख्येने या ठिकाणी निवडून देतील.
तुमच्यामुळे.